तुम्ही कधी ऐकलंय का की काही लोक आयुष्यभर समुद्रातच जगतात? त्यांचं घर म्हणजे बोट, शाळा नसते आणि उपजीविका फक्त समुद्रावर अवलंबून असते. जमिनीवर ते पायही ठेवत नाहीत. ही खरी कहाणी आहे त्या लोकांची ज्यांना जग सी नोमॅड्स किंवा जलमानव म्हणून ओळखतात. चला तर मग बाई माणूसच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला याच बाजाऊ जमातीबद्दल आम्ही माहिती सांगणार आहोत. नमस्कार, मी संजना खंडारे, स्वागत करते तुमचं बाई माणूसमध्ये. तर ही कहाणी आहे बाजाऊ जमातीची. बाजाऊ लोकांना सी जिप्सीज किंवा सी नोमॅड्स म्हटलं जातं, कारण ते जगाच्या नकाशावर कुठल्याही एका ठिकाणी राहत नाहीत. त्यांचं जग म्हणजे अथांग समुद्र. इंडोनेशिया, मलेशिया आणि फिलिपिन्सच्या सागरी भागात ही जमात आढळते. या लोकांसाठी समुद्र हा केवळ पाणी नाही तर त्यांचं सर्वस्व आहे, कारण त्यांचा जन्मही तिथेच होतो, ते जगतातही तिथेच आणि त्यांचा मृत्यूही समुद्रातच होतो. आपल्याला घर म्हटलं की विटा, सिमेंट, छप्पर आठवतं, पण बाजाऊ लोकांचं घर म्हणजे बोट. कधी समुद्रावर तरंगणारं तर कधी पाण्यावर खांब टाकून उभारलेलं. त्यांना जमिनीवर स्थायिक व्हायचंच नाहीये. हो, एखादी गरज लागली तर ते मासे विकायला किनाऱ्यावर जातात, पण जास्त वेळ तिथे थांबत नाही. लहानपणापासूनच बाजाऊ मुलं पोहायला शिकतात. पाण्याशी त्यांचा इतका जवळचा संबंध असतो की त्यांना पाहून जलमानव असंही म्हणतात. श्वास रोखून ते एका वेळी पाच ते तेरा मिनिटं पाण्याखाली राहू शकतात. समुद्र हा जरी त्यांच्या उपजीविकेचा मुख्य स्रोत असला तरी ते एकाच ठिकाणी राहत नाहीत, कारण ते समुद्रात जिथे पाहिजे तिथे फिरत मासेमारी करतात. बाजाऊ जमातीची उत्पत्ती दक्षिण फिलिपिन्सच्या सुलू बेटांवरून झाली आहे. त्यांच्या भटक्या सागरी जीवनशैलीमुळे ही जमात हळूहळू मलेशिया, ब्रुनेई आणि इंडोनेशियाच्या पाण्यात स्थलांतरित झाली. तसेच पूर्व इंडोनेशियातील मालुक, राजा अंपट, सुलावेसी आणि कालीमंतांच्या उत्तरेकडील भागातही स्थायिक झाली. बाजाऊ लोक त्यांच्या असामान्य पोहण्याच्या आणि डायव्हिंग कौशल्यासाठी ओळखले जातात, कारण ते त्यांच्या जीवनाचा बराचसा भाग समुद्रात घालवतात. त्यामुळे बाजाऊ लोक खूप कुशल जलतरणपटू आहेत. ते अत्यंत खोल समुद्रात श्वास रोखून डायव्हिंग करण्यात निपुण आहेत. कोणतीही आधुनिक उपकरणे नसतानाही ते समुद्राच्या खोलवर डुबकी मारू शकतात आणि एका वेळी पाच ते तेरा मिनिटं श्वास रोखू शकतात. म्हणूनच त्यांना जलमानव म्हणतात. एका वैद्यकीय अभ्यासात असं दिसून आलं आहे की या लोकांच्या प्लीहा सामान्य लोकांपेक्षा थोडी मोठी असते, ज्यामुळे त्यांना पोहताना पाण्याखाली जास्त काळ श्वास रोखून ठेवण्यास मदत होते. याच अभ्यासात असंही दिसून आलं आहे की जनुकीय बदलामुळे हे शक्य होतं. बाजाऊ जमात इतकी धाडसी की कुशल आहे की ते समुद्रात तीस मीटर खोलवरही मासे आणि ऑक्टोपस सारख्या समुद्री जीवांची शिकार करण्यासाठी भाले वापरतात. म्हणूनच बाजाऊ मुले लहानपणापासूनच पोहायला आणि डायव्हिंग करायला शिकतात, कारण तो त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे समुद्र हे बाजाऊ जमातीचे जन्मस्थान आहे. बाजाऊ लोक बहुतेक मुस्लिम आहेत. मलेशिया आणि ब्रुनेईच्या सागरी प्रदेशात प्रवास केल्यापासून त्यांच्या पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या या धर्माचा अभ्यास केलाय.
सुमारे पंच्याण्णव टक्के बाजाऊ लोक मुस्लिम असले तरी त्यांच्या काही स्वतःच्या समजुती आणि धार्मिक परंपरा आहेत, ज्या त्यांनी आजपर्यंत सोडलेल्या नाहीत. समुद्रात जन्माला आलेले आणि वाढलेले बाजाऊ आदिवासी शिक्षणाकडे फारसे लक्ष देत नाहीत. परिणामी त्यांच्यापैकी बहुतेक निरक्षर आहेत. याहूनही दुःखद काय आहे तर एका अहवालानुसार त्यांना स्वतःचे वयही माहीत नाही. शिवाय याहूनही दुःखद गोष्ट अशी आहे की कोणत्याही देशाने या जमातींना कधीही नागरिक म्हणून ओळख दिली नाही. त्यांचं आयुष्य पाहून असं वाटतं की जिथं आपल्यासाठी समुद्र फक्त सुट्टी घालवण्याचं ठिकाण आहे, तिथं बाजाऊंसाठी समुद्र म्हणजे श्वास आहे. या बाजाऊ आदिवासी जमातींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे Baimanusला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.